Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार धारातीर्थावर श्रावण महिन्यात कावडधारींना पाणी खुले करून द्यावीत, पुरातत्व विभागाकडे निवेदनातून मागणी. भारतीय पुरातत्व विभागाने लोणार धारातीर्थी कोरोना काळापासून धारातीर्थावर स्नान करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे व हिंदूंच्या पवित्र श्रावण महिन्यात कावडधारींना पाणी घेण्यासाठी बंदी घातली जात आहे. लोणार धारातीर्थाचे पाणी कावडधारी महादेव पिंडला स्नान घालत असतात, हे मागील कित्येक वर्ष परंपरा चालत आलेली आहे. कावडधारींना पाणी बंद केल्याने हिंदूंच्या पवित्र भावनेला जबर हानी पोहोचेल व शहराची शांतता भंग होऊ शकते. श्रावण महिन्यात कावडधारींना पाणी घेण्यासाठी बंदी उठवावी. मेहकर, रिसोड, लोणार तालुक्यातील व अनेक ठिकाणाहून कावडधारींना पाणी घेण्यासाठी येतात. कावडधारींना पाणी घेण्यासाठी बंदी आणल्यास व शांतता भंग झाल्यास याला संबंधित पुरातत्व विभाग जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, असे निवेदन तहसीलदार, मुख्यमंत्री, पालकमंत्री, पोलीस ठाणेदार यांना देण्यात आले. यावेळी निर्मल संचेती, अविनाश शुक्ला, दिगंबर त्रेदासनी, सुंदर संचेती व इतर एकोणचाळीस जणांनी निवेदनावर सह्या केल्या आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
बंद केलं तर डिसमोड होऊन जातं त्यांचा.
मागच्या वर्षी काय केलं होतं त्यांनी?
मागच्या वर्षी कसं इथल्या लोकांशी समन्वय होता आणि त्या लोकांनी आम्हाला भरून दिलं पण
पाणी घेतो. पाणी कुठून भरतो
इथून जसं त्यांनी आपलं कॅन भरून आणून द्यायचं, वरतून यांनी कावड भरायचं, निघून जायचं.
असं होतं का?
हा, पण कसं होतं की आधी छान आंघोळ करायची सुविधा होती, लोक पोरं आंघोळ करत होते, सगळं घेऊन जात होते. पण आता तो हेही जर बंद केलं तर हे म्हणजे त्या धारेकडे येणार कोण, मला सांगायचं.
नाही, आंघोळ तर ते.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.